So hello guys, welcome to my new vlog. तुम्ही सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता इथे आलो आहे अंधेरीमध्ये नागरदास रोडला हे शॉप आहे, जिथे तुम्हाला इको फ्रेंडलीवाले मूर्त्या भेटतील. नमस्कार दादा. तर गाईज, यांचं हे शॉप आहे जिथे मूर्त्या भेटतात. तर तुम्ही तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव श्री राजेश आमराळे.
आणि हे शॉप कुठे आहे एक्झॅक्ट?
हे मुंबई अंधेरीमध्ये नागरदास रोडवर आहे.
नागरदास रोडमध्ये ते चार रस्ते आहेत गाईज, तिथे आहे. जर लोकांना इथून अंधेरीवरून यायचं असेल किंवा जोगेश्वरीवरून, तर कसं यायचं इथे?
अंधेरीवरून अंधेरी स्टेशन, अंधेरी रेल्वे स्टेशनच्या 5 मिनिटाच्या चालण्याच्या अंतरावर आहे आमचं शॉप. तर तुम्ही अंधेरी स्टेशनला उतरून अंधेरी ओल्ड नागरदास रोडवर आलात की तुम्हाला हे शॉप कोणीही सांगेल. शिवसेना शाखेच्या थोडंसं पुढे आहे. आणि तुम्ही हायवे जोगेश्वरीवरून कुठून येत असाल तर मेट्रो स्टेशन मोगरा विलेज म्हणून मेट्रो स्टेशन आहे, तिथून हे 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
तो दादा, तुमच्याकडे हे कोणत्या कोणत्या हाईटचे आहेत मूर्त्या आणि कशा आहेत बनवलेल्या?
आमच्याकडे सर्व नैसर्गिकरित्या परिपूर्ण असलेल्या लाल मातीच्या आणि शाडू मातीच्या मूर्त्या आहेत आणि त्यांची उंची 1 फुटापासून ते 1.5 फुटापर्यंत आहे, म्हणजे 12 इंचापासून 18 इंचापर्यंत आहे.
तो दादा, याचे हे कशासाठी लोक घेऊन जातात हे इको फ्रेंडली आणि त्यांचं महत्त्व काय?
आजकालच्या युगामध्ये जसं प्रदूषण वाढलेलं आहे, त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे आपण ज्या समुद्रात विसर्जन करतो किंवा तलावात विसर्जन करतो त्यामुळे ते पाणी दूषित होतं प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे. त्यामुळे आजच्या युगामध्ये ह्या इको फ्रेंडली मूर्त्या जास्त आवश्यक आहेत. या सर्व मातीने बनलेल्या मूर्त्या आहेत आणि त्याच्यावरचे जे रंग आहेत ते रंगही नॅचरल कलर्स आहेत. जे मुलं शाळेत पेंटिंगसाठी वापरतात ते पोस्टर कलर्स आहेत. तर ह्या मूर्त्यांमध्ये <coughs> ती वैशिष्ट्यता आहे की ह्या मूर्त्या विसर्जन करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जावं लागत नाही. या मूर्त्या तुम्ही घरच्या घरी विसर्जन करू शकता.
या मूर्त्या तुम्ही घरच्या घरी विसर्जन करू शकता आणि विसर्जन झाल्यानंतर राहिलेली माती ही तुम्ही कोणत्याही कुंडीत लावून त्यात झाड लावू शकता. त्यामुळे ह्या पूर्णपणे नैसर्गिक मूर्त्या आहेत.
दादा, तुम्ही सांगा की सगळ्यांकडे मोठ्या मोठ्या साईजच्या मूर्त्या आहेत, त्या 2.5 फूट, 5 फूट, तुमच्याकडे एवढ्या छोट्या काय आहेत मूर्त्या?
आमच्याकडे मूर्त्या लहान असण्याचं एकमेव कारण की आमच्या मूर्त्या ह्या पूर्णपणे मातीने बनलेल्या आहेत. बाहेरच्या मूर्त्या असतात त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतात, त्यांचं वजन इतकं होत नाही. आता ही मातीची मूर्ती आहे, 1 फुटाची मूर्ती कमीत कमी 6 ते 7 किलोची जाते. त्यामुळे आम्ही 2 फुटाची मूर्ती ही 15 किलोच्या वर जाते, मग ती उचलायला भरपूर कठीण असते. त्यामुळे आम्ही जास्त मोठ्या मूर्त्या घरात बनवत नाही, आम्ही लहानच मूर्त्या ठेवतो. आणि आमचं मुख्य उद्देश असा आहे की माणसांनी बाहेर कुठेही तलावात किंवा समुद्रात विसर्जन न करता ते घरच्या घरी विसर्जन करावं. त्यामुळे आम्ही मूर्त्या लहान बनवलेल्या आहेत की जेणेकरून त्या मूर्त्या तुम्ही कोणत्याही बादलीमध्ये किंवा लहानशा ड्रमामध्ये ते विसर्जन करू शकता घरच्या घरी. त्यामुळे आम्ही लहान मूर्त्या ठेवतो.
सो दादा, तुम्ही सांगा की तुम्ही हे जे डेकोरेशन आहे सर्व मूर्त्यांचं ते कसे करतात, तुम्ही स्वतः करतात आणि ते कोणत्या कोणत्या म्हणजे तुम्ही कस्टमरच्या ऑर्डरवर करतात की आधी करून ठेवतात?
आमच्याकडे मूर्त्या आहे ना, बेसिकली नॉर्मल मूर्ती असते जी रंग करून आलेली असते. पण काही काही कस्टमर्स असे असतात, जे काही काही गणेश भक्त असे असतात की त्यांना मूर्तीवर शृंगार करायला आवडतो, म्हणून ते मूर्तीला धोतर, उपरणं, पगडी, फेटा असं लावून घेतात. मग ज्यांची जशी गरज असते, ज्यांना जसं जसं आवडतं तसं ते सांगतात. मग आमच्याकडे अक्षय पिलवलकर नावाचे एक आर्टिस्ट आहेत, ते गणपतीला धोतर नेसवतात, त्यांना पगडी बांधतात. मग ज्यांची जशी जशी आवश्यकता असते, ज्यांना जशी आवड असते ते सांगतात.
हे मूर्त्या इथे बनवतात की दुसऱ्या शॉपवरून तुम्ही आणतात?
नाही, आम्ही मूर्तिकार नाही आहे, आम्ही व्यापारी आहोत, आम्ही ट्रेडर्स आहोत मूर्त्यांमध्ये. आमचं मुख्य उद्देश आहे की आम्हाला पूर्णपणे नैसर्गिक मूर्त्या, इको फ्रेंडली मूर्त्या प्रमोट करायच्या आहेत. ह्या मूर्त्या म्हणून आम्ही ह्या मूर्त्या इथे अंधेरीमध्ये विकतो. ह्या मूर्त्या आम्ही चिपळूणला बनवतो. चिपळूणला रणवीर सावंत म्हणून एक मूर्तिकार आहेत, ते आम्हाला पूर्णपणे मातीच्या बनलेल्या मूर्त्या, त्याच्यावर रंग करून दिलेल्या मूर्त्या या चिपळूणवरून पाठवतात. मग आम्ही इथे येऊन त्या डिस्प्ले करून आम्ही इथे विकतो.
चिपळूणला कुठे शकता ते म्हणजे ज्या माझा व्हिडिओ बघून ज्यांना यायचं असेल मग ते चिपळूणला कुठे येऊ शकतात?
चिपळूणला एक जागा आहे, चिपळूणला पाग म्हणून एक जागा आहे, त्या पागेवर रणवीर सावंत म्हणून मूर्तिकार आहे, त्यांचा कारखाना आहे पागेवर, तिथे जाऊन पण तुम्ही ह्या मूर्ती बघू शकता.
दुसरं सो दादा, तिथे पण ह्याच सेम मूर्ती आहेत इको फ्रेंडली की तिथे वेगळे आहे?
नाही, तिथे तुम्हाला अशा लाल मातीच्या, शाडू मातीच्या, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सर्व प्रकारच्या मूर्त्या बघायला मिळतात, कारण की ते मूर्तिकार आहेत, ते सर्व प्रकारच्या मूर्त्यांमध्ये डील करतात. आम्ही फक्त आणि फक्त लाल मातीच्या मूर्त्या इथे ठेवतो.
ह्या ह्या.
सो दादा, ही मूर्तीचा कलर कसा तुम्ही केला?
तो नॅचरल कलर आहे, कॅमल कलरचे कॉम्बिनेशन बनवून तो कलर केलेला आहे.
आणि ही मूर्ती अशी काय आहे डिझाईन, हत्तीचा चेहरा.
कारण की जसा गणपती असतो आपल्या, गणपतीला असं म्हणतात की हत्तीचं तोंड असतं, म्हणून त्या प्रथेनुसार आपण त्याला ॲक्च्युअल हत्तीचं तोंड दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि दादा, हिला कलर का नाही आहे?
काही काही कस्टमर असतात ना, त्यांना लाल रंगाची मूर्ती हवी असते, त्यामुळे आम्ही तिला लाल रंग केलेला आहे मातीसारखा. काही कस्टमर असं असतं की आम्हाला पारंपरिक मूर्ती बसवायची आहे, जशी आधी लाल मातीची विदाऊट रंग मूर्ती असायची, त्यामुळे त्या मूर्तीला मातीचा रंग केलेला आहे.
मग ह्याला आता डेकोरेशन किंवा काही नाही?
जर कुणाला ज्या कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तशी जर त्यांना हवं असेल त्यांना आपण करू शकतो.
अच्छा. अच्छा, मग ह्या सगळ्या आता ऑर्डरवाल्या आहेत का?
Yes yes yes
तुमचं दरवर्षी इथे शॉप असतं का?
येस, दरवर्षी इथे असतं.
बरं.
2 वर्षापूर्वी आमच्या समोरच्या दुकानात शॉप होतं, मग आता मूर्त्यांचे नंबर्स वाढल्यामुळे आम्ही ह्या गेल्या वर्षीपासून आम्ही इकडे या बिल्डिंगमध्ये आलो.
अच्छा. जर कोणाला बुक करायची असेल, तुम्हाला कॉल करायचा असेल वगैरे, तर त्या आपल्या ह्याच्यावर
बॅनरवर फोटो आहे, तुम्हाला हवा असेल तर माझा नंबर परत सांगतो, 9833965485 या नंबरवर कॉल करून तुम्ही मूर्तीची बुकिंग करू शकता किंवा मूर्ती प्रत्यक्षात येऊन इथे तुम्ही बघून बुकिंग करू शकता.
सो गाईज, तुम्ही बघितलात किती चांगल्या चांगल्या इथे सुंदर सुंदर मूर्त्या आहे. तुम्ही हे ऑर्डर करू शकतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा नंबर देतो, तुम्ही तिथे जाऊन ह्या मूर्त्या ऑर्डर करा आणि खूप प्रमोट करा इको फ्रेंडली गणपतीला, कारण आता भरपूर सारं प्रदूषण होतं, म्हणून आपण हे मूर्त्या घेऊया आणि हे यांना प्रमोट करूया. तर चला बाय.
हां, आता झालं.
ऑन नाही केलं रे. तो धन्यवाद दादा, तुम्ही एवढा तुमचा वेळ काढून आम्हाला या सर्व मूर्त्यांची इन्फॉर्मेशन दिला. आणि गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, ज्याच्याने अजून लोक अशा इको फ्रेंडली मूर्त्या घेतील. तर चला bye.
Thank you so much दादा, तुम्ही थोडा वेळ काढलात आणि आम्हाला ह्या मूर्त्या बघायलाही मिळाल्या आणि थोडंफार म्हणतात ना, ह्या इको फ्रेंडलीबद्दल आम्हाला थोडी माहिती मिळाली.
Thank you.
तर लोकांनाही हे कळायला हवं, कारण की नंतर काय होतं, गणपती विसर्जनच्या नंतर जे काही होतं बीचवर, समुद्रावर, तर ते नकोसंच वाटतं ते बघायला.
Yes yes right,
त्यामुळे हे खूप चांगली माहिती आहे ही, लोकांनी आवर्जून ह्या गोष्टी जपून कराव्या, कारण की ह्या घरच्या घरी ह्या मूर्ती विसर्जन आपण छानपैकी करू शकतो.
yes.
बघू शकता तुम्ही गाईज, कारण की ह्या मूर्ती ज्या आहेत ह्या वजनाला खूप जड असतात, म्हणून ह्या जास्त हाईटने नाही ठेवू शकत.
तर ह्या लहान मूर्त्या पण एकदम सुंदर आणि सुरेख मूर्त्या आहेत. चला मग गाईस, आता इथे थांबूया आपण. ठीक आहे Prajyot.
तर चला बाय.